Sangli लोकसभेत वेगवेगळ्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. काँग्रेसचे नाराज उमेदवार विशाल पाटील यांनी महाविकास आघाडीसोबत बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यानंतर आता अपक्ष पाटील यांना वंचित बहुजन विकास आघाडीने पाठिंबा दिलाय. पाटील यांनी काँग्रेस नेत्यांच्या मध्यस्थीला न जुमानता उमेदवारी कायम ठेवली आहे. तर दुसरीकडे ओबीसी नेते प्रकाश शेंडगेही रिंगणात असल्यामुळे ही लढत रंगतदार आणि अनपेक्षित झाली आहे. इतके सगळे समीकरण पुरेसे नव्हते की काय म्हणून आनंदराज आंबेडकर यांनी आपला डाव टाकून ही लढाई अजूनच बहुरंगी केली असल्याचं बोलल्या जात आहे. नेमकं काय आहे सगळं प्रकरण, याचा परिणाम कुणाला भोगावा लागणार आणि अमरावती अकोला मतदारसंघासोबत काय आहे कनेक्शन, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. सुरुवातीला म्हणजेच जेव्हा आघाडीसोबत चर्चा सकारात्मक दिशेने जात नव्हती तेव्हापासून म्हणा किंवा त्याही अगोदर कदाचित वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांना पाठिंबा दिला होता. मात्र विशाल पाटील यांना अचानक पाठिंबा जाहीर करून त्यांनी अनेक चर्चेंना तोंड फोडलंय. अर्थात यामुळे त्यांनी यापूर्वी येथे प्रकाश शेंडगेंना दिलेला पाठिंबा मागे घेतला असल्याचं स्पष्ट होत आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी विशाल पाटील निवडणुकीत उभे राहणार असतील तर आपण त्यांना पाठिंबा देऊ असं जाहीर आश्वासन दिलंय. विशाल पाटील यांना पाठिंबा देऊ आणि त्यांना निवडूनही आणू असं वक्तव्य आंबेडकर यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. जेव्हा सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत तिढा चालू होता आणि विशाल पाटील यांच्या संदर्भात कोणतीही सकारात्मक भूमिका आघाडीकडून येत नव्हती, तेव्हा विशाल पाटील यांचे बंधू प्रतीक पाटील यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली होती. प्रकाश आंबेडकरांनी प्रतीक पाटील यांच्याद्वारे विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर करण्याचे आश्वासन दिलं होतं. त्यांच्या काही दिवसानंतर मला प्रतीक पाटील भेटून गेले. ते मला म्हणाले काय करायचं? मी म्हणालो हिंमत असेल तर लढा, तुम्ही लढायची हिंमत दाखवली तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. आता बघूया या पाटलांमध्ये हिंमत आहे की नाही. त्यांनी लढायची हिंमत दाखवली तर पाठिंबा देऊ आणि निवडूनही आणू अशी ग्वाही देतो, असे आंबेडकर म्हणाले होते. आता यातला खरा ट्विस्ट आता सुरू होतो. प्रकाश आंबेडकरांचे बंधू रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी प्रकाश शेंडगे यांना पाठिंबा दिला असल्याची चर्चा सुरू झाली आहे. प्रकाश शेंडगे यांनी प्रकाश आंबेडकरांना अकोल्याच्या जागेवर पाठिंबा दिला होता, तो त्यांनी कायम ठेवला होता. ते म्हणाले, प्रकाश आंबेडकरांना माजी मुख्यमंत्र्यांचे नातू विशाल पाटील हे वंचित वाटले असावेत म्हणून त्यांनी विशाल पाटलांना पाठिंबा दिला असावा. अर्थात या वक्तव्यामागे खोचक टोमणा होता. सांगलीचं राजकारण समजण्या अगोदर अमरावतीचे गणित पाहावे लागतील. अमरावतीच्या जागेवरून आनंदराज आंबेडकर आणि वंचितमध्ये नाराजी नाट्य रंगले होते. वंचितने या जागी उमेदवार घोषित केला होता. आनंदराज आंबेडकर हे इथून निवडणूक लढत होते, मात्र त्यांनी आपली उमेदवारी मागे घेण्याची घोषणा केली होती. त्यावेळी वंचितने त्यांना पाठिंबा देत आपल्या उमेदवाराला माघार घेण्यास सांगितले होते. तर दुसरीकडे अकोल्यात ओबीसीचा पाठिंबा त्यांना मिळाला होता. आता अर्थात याचा किती फायदा होईल हे वेळच सांगेल. विशाल पाटील यांना पाठिंबा दिल्यानंतर प्रकाश शेंडगेंनी वंचित बहुजन पार्टीवर टीका केली. ते म्हणाले, वंचितच्या कल्याणासाठी स्थापन झालेली पार्टी प्रस्थापितांना पाठिंबा देत आहे.
बारामतीत 4 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांना पाठिंबा देत आहेत. त्या कधीपासून वंचित झाल्या हे शेंडगे म्हणाले. म्हणजे यामध्ये अमरावतीत टळलेला आंबेडकर विरुद्ध आंबेडकर हा वाद चिघळू शकतो. शेंडगे यांना अगोदर शब्द देऊन नंतर मागे घेतला आणि वंचित समाजाच्या उमेदवाराला पाठिंबा न देता प्रस्थापित पक्षातील नेत्यांना पाठिंबा दिला जातोय. यामुळे एक संभ्रमाचं, चिंतेचं वातावरण दिसतंय. या मतदारसंघांबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.